तर बाबांनो, विषय बंड्याचा तर सांग चला सांगतो तुम्हाला. तर भावांनो, तेवढा यो ब्लॉग कानात हेडफोन घालून जरा ऐका, कारण की आता भांड्या म्हटल्यानंतर अं, शिव्याचा तर विषय होणारच. तर गाडी आपल्याला सोलापुरातून भरायची होती मिरची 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 भर आणि सोलापूरचा आपल्याला भेटलेलं महेश. मग काय त्यांच्याबरोबर व्हिडिओ व्हिडिओ काढला आणि गे- लागलो रस्त्याला. सगळं सुमसाम होतं भावानं. गाडी चालवत चालवत यायला लागलेला कटाळा, चहा प्यायचा होता. गावला चहाचं टपरी, मस्तपैकी चहा बी पिला. जरा कटाळा जातो म्हणून म्हटलं आता चहा पिऊन निघावं. मग काय सकाळी मग पोचलो पार्टीच्या दारात. पार्टी काय आलेली नव्हती. जर आपला व्हिडिओ उचलावं म्हटलं, व्हिडिओ व्हिडिओ केला, गाडी खाली केली आणि लागलो रस्त्याला. रस्त्याला लागलो तर आपल्याला भेटला भांडाभाव. आता काय भांडाभाव भेटलाय म्हटल्यानंतर विषय तर होणारच. आता म्हणलं भांड्याला लय दिवस झालं कराडातून ये जा करतोय, थांबत काय नाही. आज म्हणलं आता थांबायला लागतंय. हॉटेलवर जाऊन मस्तपैकी नियोजन बियोजन करूया म्हटलं. तर काय आपली गाडी घेतली धीरजनं, मी बसलो भांडाभाऊच्या गाडीत. म्हटलं चल लावड्या आता तुझ्या गाडीत जाऊया म्हटलं काश्मीरला. तर म्हटलं नेक्स्ट ट्रिपला आपण जाऊया. आलो मग काय हॉटेलला सरदारजीच्या. भावानं केला चालू आपला कार्यक्रम. आप- जेवण जरा गुळमाट असल्यामुळं भांड्या खायला लागला मिरच्या. म्हटलं खा भावा तू. तर भावांनो, आपल्याला जरा गडबडच होती, जायचं होतं आपल्याला कंपनीचा पण माल भरायचा होता कराडातून, ते कंपनीला पोच करायचा होता. म्हणून भांड्याला म्हटलं चल जातो. तर भावांनो, कंपनीचा जो मटेरियल होता ते भरलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना तेवढं जरा फॉलो पण करून जावा.